हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. तर आज आणलेली आहे तुमच्यासाठी छान सुंदर अशी साऊथ मल कॉटन, जी की मी वेअर केलेली आहे. सुंदर अशी डिझाईन, कॉम्बिनेशन, फॅब्रिक एक नंबर आलेला आहे. लुक बघू शकता, मी वेअर केलेली आहे. त्याच्यातले डिझाईनही बघू शकता. सुंदर अशी बॉर्डर असणार आहे. फॅब्रिक बघा, डिझाईन बघा आणि पदरावरची डिझाईन तुम्ही बघू शकता, कसली सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. आणि याच्यातले कलर्स कलर्स ही फार सुंदर आलेले आहेत. याच्यातले कलर्स तुम्हाला शो करते. सुंदर असा हा शेड दिलेला आहे. वाव असा हा पीस येणार आहे. साडी बुकिंग करण्यासाठी साडीचं स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. वाव, सुंदर असा मी वेअर केलेला तो सेम पीस असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. कलर चार्ट एक नंबर आलेले आहेत. हा दिलेला आहे सुंदरच असा मेहंदी कलर शेड. फॅब्रिक एकदम सुंदर अशी सॉफ्ट साऊथ मल कॉटन असणार आहे, जे की वेअर केल्यावरती छान दिसणार आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा कुठल्याही छोटे मोठे फंक्शनला आपण वेअर करू शकतो अशी सुंदर ही साडी असणार आहे. कम्फर्टेबल अशी ही साडी जाणार आहे. हा एक पीस मी ओपन करून शो करते तुम्हाला. वाव असा पीस असणार आहे. फॅब्रिक एवढं सॉफ्ट, एवढं सॉफ्ट असणार आहे. हे बघा, डिझाईन बघा. वाव, कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट बघून घ्यायचा आहे. जो पण कलर आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये. हा दिलेला आहे त्याचा contrast blouse piece portion. Look बघा, डिझाईन बघा. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. Thank you.